ओम श्री परमात्मने नमः. ज्ञानदेवांचा पत्रसंवाद चांगदेव पासष्टी भाग बत्तीसावा. ज्ञानदेवांची कृतकृत्यता ओव्या आहेत एकसष्ट आणि बासष्ट. चांगदेवांच्या निमित्ताने आपणच कसे कृतकृत्य झालो आहोत ते ज्ञानदेव सांगत आहेत. ज्ञानदेव म्हणतात, चांगदेवा तुझे नि व्याजे, माऊली या श्री निवृत्ती राजे, स्वानुभव रसाळ खाजे दिधले लोभे. खाजे म्हणजे खाऊ. चांगदेवा, तुझ्या पत्राचे उत्तर देण्याच्या मिशाने माझ्या श्री गुरु निवृत्तीराज माऊलीनं माझ्याकडून तुला उपदेश करवला असं नाही, तर मोठ्या लोभानं रसभरीत आत्मानंदाचा मला खाऊच दिला. एवं ज्ञानदेव चक्रपाणी ऐसे, दोन्ही डोळसा आरिसे, परस्पर पाहता कैसे मुकले भेदा. चक्रपाणी म्हणजे इथं चांगदेव. अशा प्रकारे ज्ञानदेव आणि चांगदेव हे दोन डोळस आरसेच झाले. त्यामुळे परस्परांना पाहत असता ते भेदालाच मुकले, म्हणजेच त्यांना परस्परात भेद दिसलाच नाही. स्वामी स्वरूपानंद याचा अभंग रूपांतर करताना म्हणतात, चांगदेवा तुझे करोनी निमित्त श्री निवृत्तीनाथ माऊलीने, स्नेह भरे ऐसे रसाळ हे भले, खाद्य मज दिले स्वानंदाचे. एवं ज्ञानदेव आणि चक्रपाणी दोन्हीही होवोनी ज्ञाननिष्ठ, परस्परांची जो भेट घेवो जाती, अभेदत्वे होती आत्मरूप. ज्ञानदेवांनी चांगदेवांच्या कोऱ्या पत्राला आपले गुरु श्री निवृत्तीनाथांच्या आज्ञेने उत्तर लिहिलं. त्या आत्मस्वरूपाचा बोध चांगदेवांना व्हावा या निमित्तानं झालेलं हे लेखन आहे. त्यामुळे चांगदेवांच्या निमित्ताने सद्गुरूंनी हा आपल्याला रसाळ खाऊच दिला असं त्यांना वाटतं. कारण चांगदेवांना उपदेश देता देता त्या आत्मबोधाचे स्वरूप समजावून सांगता सांगता ते स्वतःच त्या अमृतात न्हावून निघाले आहेत. त्या परमात्म तत्वाशी एकरूप झालेले आहेत. वेगळेपणे चांगदेवांना भेटण्याची आवश्यकताच नाही असं त्यांना वाटतं, कारण त्यांच्या आत्मस्वरूपाने चांगदेवांच्या आत्मस्वरूपाची भेट घेतलेलीच आहे, एकरूपत्व जाणलेलं आहे. आणि ही एकत्वाची प्रतीती चांगदेवांच्या निमित्ताने आपल्याला पुन्हा एकदा आली व आपण कृतकृत्य झालो अशी त्यांची भावना आहे. आणि ही कृपा माऊलींच्या ठिकाणी असणाऱ्या श्री गुरु निवृत्तीनाथांच्या कृपेमुळे झाली आहे असं सांगून त्यांनी आपले सद्गुरूंविषयीचे प्रेम व्यक्त केलं आहे आणि यातून त्यांची विनम्रता प्रकट होते. पुढे ज्ञानदेव हे एकत्व आरशाच्या उदाहरणाने स्पष्ट करतात. ज्ञानदेव सांगतात की ज्ञानदेव आणि चक्रपाणी म्हणजे चांगदेव हे दोघेही डोळस आरसे आहेत. अर्थातच दोघेही जाणकार आहेत. जाणीवेच्या आरशात दोघेही परस्परांची प्रतिबिंबे पाहतात.
आरशामध्ये जेव्हा आपण प्रतिबिंब पाहतो तेव्हा आरशातील प्रतिबिंब सुद्धा बिंब पाहत असतं. तेव्हा बिंब व प्रतिबिंब दोघेही डोळस असतात. किंवा दोन आरसे एकमेकांपुढे ठेवले तर ते स्वतःचेच प्रतिबिंब पाहतील व दोघेही डोळस म्हणजे पाहणारे ठरतील. तसेच ज्ञानदेव व चांगदेव हे दोघेही डोळस आरसे आहेत. ज्ञानदेव चांगदेव रूपी आरशात आपलेच प्रतिबिंब पाहतात व दोघेही एकरूप असल्याचे ज्ञान करून घेतात. तसंच चांगदेवाने सुद्धा ज्ञानदेव रूपी आरशात स्वतःचे प्रतिबिंब पाहिलं तर त्यांना एकरूपत्वाचं ज्ञान होईल. दोघांनाही त्या आरशात ज्ञानस्वरूप आत्मतत्वच दिसणार. अर्थातच दोघांमधील व्यक्तिभेद या ज्ञानाने नाहीसा होतो. ज्ञानदेव व चांगदेव यांच्यातील अद्वैताचीच प्रतीती येते. दृश्यातीत अशा स्वरूपात दोघेही एकरूप होऊन जातात. ज्ञातृज्ञेयविहीन असे केवळ चिन्मात्र स्वरूप अनुभवतात. असाच अनुभव श्रोत्यांना किंवा वाचकांना केव्हा येईल ते ज्ञानदेव पुढील ओव्यात सांगत आहेत. तो भाग आपण उद्या पाहू. इतर अनेक ग्रंथांचा आधार घेऊन ज्ञानदेवांच्या चांगदेव पासष्टी या ग्रंथाचं लेखन व वाचन सौ Manisha Abhyankar मिरज यांनी केलं आहे. हरिओम तत्सत.